महाविकास आघाडीची इंडिया बैठक, इंडिया आघाडीची अ, परिवर्तन सभा ही बी के सी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स येथे पार पडत आहे.
शासन करेंगे, जिनको जनता चुनेगी वो शासन करेंगे। जनता के मुताबिक काम किया। अब धीरे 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 प्रधानमंत्री जी शासन ये जनतंत्र खत्म करना चाहते हैं।
आपल्यासोबत काही काँग्रेसचे कार्यकर्ते आहे आणि त्यांना आपण एक प्रश्न विचारूया की काय वाटतं तुम्हाला, मोदीजी खरंच चार जून नंतर रिटायरमेंट घेणार आहे?
मेरा उदाहरण लीजिए,
खरं तर मोदीजींनी अग्निवीर राबवला, म्हणजे एकोणीस वर्षामध्ये सेनेमध्ये माणूस येणार आणि चार वर्षांनी तो सेनेतून बाद होणार, म्हणजे तेविसाव्या वर्षी तरुणाला ते रिटायरमेंट देणार.
अभी दो हज़ार पंद्रह में दिल्ली में सत्तर सीट है, विधानसभा में सत्तर सीट है, सत्तर में से सड़सठ सीट, सिक्सटी सेवन सीट आम आदमी पार्टी को मिली थी।
आणि जर मोदी पंच्याहत्तर वर्ष क्रॉस करतात तर मग त्यांनी रिटायरमेंट घ्यायला पाहिजे.
पांच साल बाद चुनाव हुए दो हज़ार बीस में और दो हज़ार पंद्रह में सड़सठ सीट आम आदमी पार्टी को, तीन सीट बीजेपी को।
ते आता पण आपली एक बाजू वाढवून मागतात, त्यांना कोणताही अधिकार नाही आहे. जर तेवीस वर्षाच्या तरुणाला तुम्ही घरी बसवणार आहात, ते पण सैन्यामध्ये हत्यारबंद प्रशिक्षण देऊन, तो पुढे काय करेल याचा विचार तुम्हाला नाही आहे.
दो हज़ार बीस में सत्तर में से बासठ सीट आम आदमी पार्टी को, आठ सीट बीजेपी को.
मोदीजींना कोणताही अधिकार नाही की त्यांना परत एकदा पंतप्रधान मागणं किंवा पुन्हा एकदा सत्ता त्यांना मिळणं, हा त्यांचा कुठचाही अधिकार येत नाही.
तो मोदी जी ने देखा कि ये दिल्ली में आम आदमी पार्टी को हरा नहीं सकते,
त्यांनी स्वतःहून टाटा म्हणायला पाहिजे, बाय बाय म्हणायला पाहिजे.
तो मोदी जी ने एक षड्यंत्र रचा, एक फर्जी केस बनाया, उसमें मनीष सिसोदिया को, सत्येंद्र जैन को, सबको उसने गिरफ्तार किया
जसं त्यांनी अडवाणींना रिटायर करवला, त्यांनी मुरली मनोहर जोशींना रिटायरमेंट करवला, जेवढे जेवढे भाजपचे प्रमुख कार्यकर्ते होते जे त्यांच्या कक्षेमध्ये येत नव्हते, त्या सर्वांना त्यांनी जबरदस्ती रिटायरमेंट करवला.
और फिर मुझे गिरफ्तार कर लिया. अगर हरा नहीं सकते तो गिरफ्तार कर लो.
काही लोकांना तर त्यांनी ठार मारला, जसं प्रमोद महाजन आहे, प्रमोद महाजन त्यांच्या कक्षेमध्ये येत नव्हते, त्यांच्या भावाकरवी त्याला ठार मारवला त्यांनी.
हमें लगा कि गिरफ्तार करेंगे तो केजरीवाल को इस्तीफा देना पड़ेगा, लेकिन केजरीवाल ने तय किया सरकार जेल से चलाएंगे.
त्याच्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्या गाडीला कुठची इजा झाली नाही, पण गाडीत बसलेले मुंडे गेले, म्हणजे त्यांनी जबरदस्ती रिटायरमेंट घेतला त्यांनी, बरोबर आहे.
मैंने इस्तीफा नहीं दिया, सरकार जेल से चलाएंगे. अगर मोदी जी जनतंत्र को जेल में कैद करेंगे तो हम जनतंत्र को जेल से चला के
मग मोदीजींनी आता स्वतःहून रिटायरमेंट घेतली पाहिजे. त्यापेक्षा मी असं म्हणेन की आज भारतातल्या जनतेने ठरवलं आहे की मोदीजींना सी आर एस द्यायचा, कंपल्सरी रिटायरमेंट सर्व्हिस मोदीजींसाठी भारतीय जनतेने एकत्र येऊन केलेली आहे.
मैं एक बहुत छोटा सा आदमी हूं, हमारी एक छोटी सी पार्टी है पंजाब में, दिल्ली में.
आणि आत्ताची जी निवडणूक आहे, हे राहुल गांधी लढत नाहीत, खरगेजी लढत नाहीत, आम आदमी पार्टीचे प्रमुख आहेत ते लढत नाहीत किंवा सेनेचे प्रमुख लढत नाहीत.
मैं सोच रहा था मोदी जी ने मुझे गिरफ्तार क्यों किया? मेरे जैसे छोटे से तो दिल्ली में कोई आदमी है, इतना उनके पास साधन है, तमाम उनके पास रिसोर्सेज है, मुझे क्यों गिरफ्तार किया?
आता ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि जनता लढते. आणि मला वाटतं की मोदीजींना चार जूनच्या नंतर कंपल्सरी रिटायरमेंट सर्व्हिस मिळणार आहे.
मुझे गिरफ्तार किया क्योंकि दिल्ली के गरीब बच्चों के लिए मैंने अच्छी शिक्षा का इंतजाम,
आणि झोला उठाने का वक्त आ गया मोदी जी, कृपया झोले में ज़्यादा कुछ नहीं भरना, क्योंकि ईडी आपके हाथ में अभी तक थी, चार जून के बाद वो किसी और के हाथ में रहेगी.
दिल्ली के गरीब बच्चों के लिए मैंने अच्छे सरकारी स्कूल बनाए, शानदार. मोदी जी नहीं चाहते कि गरीब बच्चों के लिए अच्छे स्कूल बनाए जाए, वो उस काम को रोकना चाहते हैं, इसलिए उन्होंने।
तो इसके लिए संभल के और झोले में ज़्यादा नहीं भरना, हम झोला आपका खाली कराएंगे और छीन के लेंगे.